नमस्कार मंडळी, Charul Creationsमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण आज करणार आहोत सिंगल झिप पाऊच. त्याला 3 कप्पे करणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही कार्ड ठेवू शकता, कॉइन्स ठेवू शकता, इयरफोन ठेवू शकता. चला तर मग सुरू करूयात. मेजरमेंट सांगते. याची लांबी आहे 9.5 इंच आणि रुंदी आहे 6.25 इंच. पाऊचच्या आतमध्ये घालायला मी हे फोम शीट वापरलं आहे. याच्याऐवजी तुम्ही राईस बॅग, आटा बॅग, रबर शीट, स्पंज काही वापरू शकता. मध्ये घालायला फोम शीट वापरलं आहे. याची लांबी आहे 8.5 इंच आणि रुंदी आहे 5.25 इंच. अस्तरासाठी मी नॉन वुवन फॅब्रिक वापरलेलं आहे. तुम्ही त्याच्याऐवजी कापडसुद्धा वापरू शकता. याची लांबी आहे 10.5 इंच आणि रुंदी आहे 6.5 इंच. हे दोन वापरलेले. आतमध्ये पॉकेट करायला नॉन वुवन वापरलेलं आहे. याची लांबी आहे 9.5 इंच आणि रुंदी आहे 5 इंच. सगळ्यात आधी आपण पॉकेट करणार आहोत. त्याला फोल्ड करायचं, डबल फोल्ड करून टीप मारून घ्यायची. आपली टीप मारून झालेली आहे. आता आपण अस्तराचं कापड आहे त्याच्यावरती ठेवून टीप मारणार आहोत. तर अस्तराच्या कापडाला दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंच सोडून मग मध्ये पॉकेटसाठी आपण हे कापड ठेवणार आहोत आणि इथून टीप मारणार आहोत. आता टीप मारून झालेली आहे. हा पॉकेटचा भाग आहे. त्याच्या बाजूनी आपण अर्धा इंच मार्जिन टीप मारायची. साईडने आपण टीप मारून घेतलेली आहे. मध्ये मी पॉकेट करणार आहे, त्याच्यासाठी 2.75 इंचाचे मार्क करून घेतलेले आहेत. आपण वरपासनं खालपर्यंत टीप मारून झालेली आहे. हा बॅकचा भाग आहे, त्याच्यावर आपण चेन ठेवणार आहोत. सुलट भागावर चेनची सुलट बाजू ठेवायची आणि त्याच्यावरती आपण तयार केलेलं जे पॉकेट आहे तो भाग आपण उलटा ठेवणार आहोत. तो उलटा ठेवायचा आणि इथून टीप मारून घ्यायची. दोन्ही बाजूला अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपण इथं टीप मारून घेतलेली आहे. आता वरून दाबटीप मारून घ्यायची.
दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप मारून झालेली आहे. आता आपण पुढचा भाग लावणार आहोत. त्याच्यासाठी फॅब्रिक वरती ठेवायचं आणि त्याच्या खाली अस्तर ठेवायचं. टीप मारून घ्यायची. टीप मारून झालेली आहे. आता आपण दाबटीप मारणार आहोत. दाबटीप मारून घ्यायची. आता आपल्याला ह्याच्यामध्ये फोम घालायचा आहे. त्याच्यासाठी आपण दोन्ही बाजूंनी टीप मारून घ्यायची. वरपासनं खालपर्यंत दोन्ही बाजूला टीप मारायची. आपण दोन्हीकडे टिपा मारलेल्या आहेत. आता हा जो फोम शीट आहे हा आपण आतमध्ये घालणार आहोत दोन्हीकडे. जर का हा मोठा झाला तर तो कट करायचा खालनं आणि आतमध्ये घालता येईल आणि वरनं आपण दाबटीप मारणार आहोत, त्यामुळं तो आतमध्ये पूर्ण गेला पाहिजे. मग आपण वरनं टीप मारून घ्यायची. असं दोन्हीकडं फोम शीट घालून घ्यायच्या आणि वरनं टीप मारायची. फोम शीट घालून दोन्हीकडं टीप मारून घेतलेली आहे. हे मी 10 इंच लांबीचं एक हँडल तयार केलेलं आहे. ते आपण इथं शिवून घ्यायचं, टीप मारून घ्यायची. हँडल आपलं लावून झालेलं आहे. आता आपण इथं लेस लावणार आहोत. झीपमध्ये रनर घालून घ्यायचं, फोल्ड करून 3 बाजूंनी टीप मारून घ्यायची. मी 3 बाजूला टीप मारून घेतलेली आहे. आपण फोम शीट घालायच्या आधी जी साईडला टीप मारली होती त्याच्यावरूनच मी ही टीप मारलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं आपल्या 3 पॉकेट आहेत. आता आपल्याला हे कव्हर करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हा जो एक्स्ट्रा भाग आपण ठेवला होता अर्धा इंचाचा, तो आपण फोल्ड करायचा आणि टीप मारून घ्यायचा आहे.
एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं. आपली टिप मारून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगने तयार झालेली आहे पर्स. 3 कप्पे आहेत आणि एक सिंगल झीप लागलेली आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता. आपण आता त्याला सुलट करूयात. आपला हा सुंदर पाऊच तयार आहे. पाऊचची लांबी आहे 8.5 इंच आणि रुंदी आहे 5.5 इंच. तुम्ही बघू शकता हा पाऊच किती फिनिशिंगने तयार झालेला आहे. सिंगल झीप असलेला, 4 पॉकेट असलेला पाऊच विथ हँडल तयार आहे. तुम्ही घरच्या घरी हा कमी साहित्यामध्ये पाऊच तयार करू शकता आणि सेल करू शकता. आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ठेवू शकतो. मल्टीपर्पज पाऊच तयार आहे हा विथ 4 पॉकेट. मल्टीपर्पज यूज आपण ह्याचा करू शकतो. मेकअपचं सामान ठेवू शकतो, आपल्या औषधं ठेवू शकतो. तुम्ही सवाष्ण वाण म्हणून, संक्रांतीचं वाण म्हणून, रिटर्न गिफ्ट म्हणून हा पाऊच देऊ शकता. तुम्हाला जर का हा पाऊच विकत घ्यायचा असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून. धन्यवाद.